तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं छोट्या शेतकरी यूट्यूब चॅनलला. तर आज पुन्हा एकदा आपण आपल्या अमृत पॅटर्न सरकीच्या प्लॉटवरती आलेले. तर पूर्ण 15 दिवसाच्या नंतर आपण फवारणी घेतल्याच्या नंतर पूर्ण 15 दिवस झालेले. त्यानंतर आपण 15 दिवसाच्या नंतर आपण आपल्या सरकीच्या प्लॉटवर डबल एकदा आलेले आहे. च्या 15 दिवसाच्या नंतर सरकीची क्वालिटी पहा, पूर्ण 15 दिवसात किती क्वालिटीचे बदल झालेले आहेत हे पहा. 5 फुटाचं अंतर पूर्णपणे मिळत आलेले आहे आता. त्यानंतर हाईट 2 ते 2.5 फुटापर्यंत हाईट गेलेली. आणि पात्याचा जर विचार केला आपण तर पाते बघून घ्या. तर एका फांदीला पाते बघून घ्या, 1 2 3 4 आणि पुढं 5. एका फांदीला 5-5 पाते लागलेले. तर पूर्ण झाडाला बघून घेऊ आपण. 1 2 3 4 5 6 ठीक 7 7 8 9 10 11 आणि हे इथं एक बारीक 12, त्यानंतर हे एक 13 14 आणि बारीक एक 15 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 एक 33. पूर्ण 2 ते 2.5 फुटापर्यंतच सरकीची हाईट गेलेली सध्या. तर 30-30 पातं लागल्यात आलेलं आहे तिला. त्यानंतर कोणत्याही सरकीला बघा पाते पूर्णपणे 30च्या जवळजवळ पाते. हे पहा, आता ह्या सरकीची क्वालिटी बघितली आपण, परत ह्या सरकीची बी क्वालिटी बघा. तर हे 8 फुटाचं अंतर पण 2-2 फूट साईड साईडनं मिळालेलं आहे. आता 4 फुटापर्यंत अंतर राहिलं मध्ये निसतो, तर ते पण मिळत जाणार आहे पुढं, आणखी महिनाभरात पूर्ण मिळून जातं ते पण. त्यानंतर पानाची क्वालिटी पण पहा, एकदम हिरवीगार आणि पूर्णपणे मोठ्या साईजमध्ये आपलं पान आहे. त्यावर आपण फवारणीसुद्धा घेतली होती. मागच्या फवारणीमुळं कोणत्याही झाडावर मवा राहिलेला नाही, तुडतुडे नाही. हे पहा, हिरवीगार सरकी, पूर्णपणे हिरवटपणा आहे तिच्यावरती. परत तिला 8 दिवसाच्या नंतर एक पाळी मारून खतसुद्धा पेरण्यात आलेले. आज खत पेरून घेतले हे पहा, पूर्णपणे तिला असं खत पेरून घेतलेलं आहे आपण 8 दिवसाला.
तर हे पहा, लिंबाच्या सावलीमुळे आपल्या झाडाला इथल्या पाते लागण्यात कमी आलेले. हे पहा, सावलीमुळे पाते नाही लागले. हे पहा, पूर्णपणे सरकीला पातच दिसून येत नाही कोणत्या सरकीला. लिंबा झाडाखालच्या पूर्ण सरकीला कोणत्याच पात नाही. हे पहा, एक पण पात दिसून येत नाही या सरकीला. आपल्या सरकीला सूर्यप्रकाश भेटला पाहिजे, त्यामुळे पाते लागण्यास जास्त मदत होते आणि सरकीची वाढ पण चांगल्या प्रमाणात होती. तुम्हाला जर आपला सरकीचा प्लॉटला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एक व्हिडिओ टाकू आपण आपल्या चॅनलवरती लवकरच. जय शिवराय.